आजचा अपडेट कोंढव्यातील वाढत्या नागरिक समस्या आणि पीएमसी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर असणार आहे. कोंढवा हा पुणे महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक एकोणीस असून इथल्या मतदारांसाठी काही मूलभूत प्रश्न गंभीर बनलेले आहेत. prabhag 19 मधील अनेक रस्ते आजही जुन्या रचनेप्रमाणेच अरुंद आहे. अतिक्रमण, अवैध पार्किंग आणि वाढती वाहनं यामुळे कोंढव्यात ट्रॅफिक हा रोजचा संघर्ष झालेला आहे. रस्ते नऊ मीटर असले तरी दुकाने, फुटपाथवरील व्यावसायिक बांधकामे आणि वाहनांच्या रांगांमुळे रस्ताच गायब झाल्यासारखी परिस्थिती आता आपल्याला कोंढव्यामध्ये दिसून येते. कोंढवा बुद्रुक आणि आसपासच्या भागात पीएमसी कचरापेठात जाणाऱ्या गाड्यांमुळे आरोग्य धोका निर्माण होत आहे. गाड्यांमध्ये कचरा नीट न धुतल्याने डास, दुर्गंधी आणि पावसात रस्त्यावर साचणारे कचऱ्याचे पाणी हे स्थानिकांसाठी मोठे संकट बनलेले आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सांडपाणी व्यवस्था अनेक वर्षांपासून सक्षम नाही. पावसात रस्त्यांवर साचणारे पाणी, उघडी नाले आणि ब्लॉकेज ही लोकांची कायमची तक्रारी आहेत. योग्य नियोजनाचा अभाव आणि रखडलेली कामे यामुळे रहिवाशांचा संताप वाढत चाललेला आहे. निवडणूक आणि नागरिकांची मागणी. आगामी पीएमसी निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणीस मधील रहिवासी तीन स्पष्ट मागण्या करत आहेत. त्या कोणत्या? तर सर्वात पहिली म्हणजे रस्त्याचे रुंदीकरण, अतिक्रमण हटवणे, कचरा व्यवस्थापन सुधारणा आणि ड्रेनेजची पण दुरुस्ती करणे. निवडणुकीत नेत्यांना एकच संदेश दिला जात आहे, वचन नको, प्रत्यक्ष काम हवं. निष्कर्ष असा की कोंढवा प्रभाग क्रमांक एकोणीस मधील या समस्या पूर्वीपासूनच आहेत, पण आता त्या निवडणुकीत मुख्य अजेंडा बनल्या आहे. लोकप्रतिनिधींनी त्वरित कृती केली तरच कोंढव्याला खऱ्या अर्थाने सुटकेचा श्वास मिळू शकेल. या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.